लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा मतदारसंघात आज 26 एप्रिलला सकाळी 7 वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील 7 पैकी 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. जिल्ह्यातील 7 पैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघात येतात. एकूण 1962 मतदान केंद्रांवर आज 26 एप्रिलच्या सकाळी 7 वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात 331, चिखली 312, सिंदखेड राजा 336, मेहकर 349, खामगावात 318 आणि एक सहाय्यक मतदान केंद्र असे आणि जळगाव जामोदमध्ये 315 मतदान केंद्र उभारण्यात आले आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शहरी भागात 381 आणि ग्रामीण भागात 1581 मतदान केंद्र असून या ठिकाणी आज सकाळ 7 वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली. खामगाव शहरातील मतदान केंद्रांवर मतदानाला सुरुवात झाली. दरम्यान पत्रकार भवनात उभारण्यात आलेल्या आदर्श मतदान केंद्रावर अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये सर्वप्रथम मतदारांचे स्वागत, त्यानंतर सेल्फी पॉईंट आदीची सुविधाही या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. आपलं काका?
माझं नामदेव आनंदा लोखंडे.
आपण आज लोकशाहीचा संग्रामामध्ये सहभागी होऊन मतदान केलेलं आहे.
हो सर.
तर हा आपला कितवा, वयाच्या कितव्या वर्षीचं मतदान आहे आपलं?
हे माझं या वर्षीचं पहिलंच मतदान आहे, वय 73 वर्ष.
अच्छा, यापूर्वी आपण किती वेळा मतदान केलेलं आहे?
पुष्कळ वेळा केलेलं आहे. आता आज 73 वर्ष वय माझं. 18-20 वर्षाच्या वयात असतापासून मी मतदान करत आलेलो आहे.
मतदान केल्यानंतर काय अनुभूती येते आपल्याला?
मानसिक समाधान मिळतं मला.
Thank you. Khamgaon शहरात सकाळी 11 वाजेपर्यंत 22% मतदान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. खबरे शामतक, अशोक जसवानी.